ती बा बोलायची भाषा आहे आपल्या एखाद्या आमदाराला, आपलं आमदार आहे इथं राजू खरे, त्यांना बोलायची तुमची पद्धत आहे. उमेश पाटील म्हणते ती ए त्याला धरून आणणार म्हणून, ही कुठली पद्धत झाली आहे? राजू खरेच हायजॅक उमेश पाटलांनी केलाय. तो आता सध्या आमदार कुठल्या पक्षाचा ह्याही कळाचा मनस्थिती नाही आणि ह्या मोहोळ बचाव संघर्षाचा आमदार आहे असं कळ कळत नाही. तो उमेश पाटलाचाच एक आपला आमदार असल्यासारखा आहे आणि राजू खरेला उमेश पाटील चालवतात, सध्या अशीच परिस्थिती आहे. राजू खरेला त्या आमदार आहे ते का राजू खरे उमेश पाटलाचे कार्यकर्ते आहेत हेच कळलं नाही का? तुम्ही जे म्हणता संघर्ष समिती, हे जर मूळच उमेश पाटलांनी छाटून काढलेला आहे. उमेश पाटलांनी जिथं उमेश पाटला पाय पडतो तिथं उमेश पाटील पांढऱ्या पायाचा आहे. उमेश पाटील जिथं पडेल तिथला उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहतच नाही. मग उमेश पाटील वाटतं उमेश पाटील जीभच काय आहे? कारण उमेश पाटलानं जर उमेश पाटलानं उद्धव ठाकरे गटाचा पक्ष मोहोळमधला फोडलाय, उमेश पाटला मागचे कार्यकर्ते कोण आहे ते शिवसेनेचे कार्यकर्ते ते. उमेश पाटला मागचे अं, जे आज बगलबशी हिंडते ते ही समजा शिवसेनेचीच आहे ते ना. एकनाथ शिंदे शिवसेना मोहोळमध्ये नाही, ती ज्योतिक्रांती शिवसेना मोहोळमध्ये आहे. परंतु उद्धव ठाकरे गटाची जी शिवसेना होती, जी कडोर शिवसेना होती, ही उमेश पाटलांनी फोडायचं काम केलेलं आहे. आमचे चुलते दीपक मेंबर सोबत नरखेड गटातून त्यावेळी जी उमेश पाटलांनी जी दीपक मेंबरांना पराभूत केलं त्याचा बदला आज मेंबरने घ्यावा. आपल्या मोहोळमध्ये परवाची ती बोलायची भाषा आहे आपल्या एखाद्या आमदाराला, आपलं आमदार आहे इथं राजू खरे, त्यांना बोलायची तुमची पद्धत आहे. उमेश पाटील म्हणते ती ए त्याला धरून आणणार म्हणून, ही कुठली पद्धत झाली आहे? जाड जोड माणूस आहे, माहिती आहे समजायला कुठं चिखला आरा बिराजा, पण त्या आमदार साहेबांना नीट धरून आणा, आमदार साहेबांसोबत सोबत आहे असं म्हणायचं काम आहे का? त्या आमदाराला धरून आणा म्हणजे कुठली भाषा झाली ही? सर्व सध्याच्या राजकारणाला ही आता सध्या घडी विस्कटलेली आहे. कुठलाही विचार राहिला नाही, कुठलाही कुणाचं एक मानपान ठेवायचं पद्धत राहिली नाही. जो तो ज्याच्या मताने समजा म्हणजे संस्कृती राजकारणाची विटंबना केल्यासारखी आहे, ठेवलीच नाही मोहोळ तालुक्याची संस्कृती. आणि त्याचं जी त्यांचं नेते भरत शेट त्याने काय वेगळं केलं, त्याने तहसीलदार खुर्चीवर बसला.
मोहोळ तालुक्यात आता पाहिला असता की दोनच गट राहिले असं दिसून येत आहे की एक राजन पाटील गट आणि उमेश पाटील गट. आता येणाऱ्या काळात नगर परिषदचा बिगुल वाजायला सुरुवात होणार आहे. अशातच म्हणलं तरी चालेल, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा चालेल की आता तिकीटाचा वाटप हा उमेश पाटीलकडे असणार आहे का माजी आमदार राजन पाटीलकडे असणार आहे?
मुळात आजपर्यंत उमेश पाटलाला एक कमीत कमी सहा महिने झाले असते त्यांना पद भेटून, चार पाच महिने झाले असतील. त्यांना इतर तालुक्यांनी पद वाटप केले असतील नसतील ही आपल्याला काही कल्पना नाही. परंतु त्यांना मोहोळमध्ये त्यांना तालुका अध्यक्ष निवडायचा निवडणं झालं नाही. त्यांना इथल्या मोहोळमधला त्यांनी एखादी पद वाटलं नाही. म्हणून असं आम्हाला आता दिसून येत आहे की वरनं त्यांना मोहोळ सोडून त्यांना इतर तालुक्यात काम बघायला सांगितलं असं, पण मोहोळ मोहोळ त्यांना अधिकार दिला नाही. ते जिल्हाध्यक्ष म्हणत असतील पण ते जिल्हाध्यक्ष फक्त दहा तालुक्यापुरते आहे, ते मोहोळ तालुका सोडून असते जिल्हाध्यक्ष. कारण त्यांना मोहोळमध्ये कार्यकर्ता, राष्ट्रवादी कार्यकर्ता म्हणजे त्यांच्यासोबत कोण नाही, त्यांच्यासोबत कोण असते ते राजन पाटील विरोधक म्हणून नाही. ते राष्ट्रवादीचं त्यांना घेणं देणं नाही मोहोळ तालुक्यात. त्यांच्यासोबत जी जेवढी आहे ती त्यातली मग कोण उद्धव ठाकरे गटाची येते, कोण एकनाथ शिंदे गटाची येते, कोण काँग्रेसची येते आणि राहिले सुरली राजन पाटील यांच्या विरोधातली येते. मग अशा अशा वेळेस राजन पाटील सोबत जेवढी व्यक्ती येते ते सर्व लोक अजितदादा विचाराचे, राजन पाटील विचाराचे ही लोक आहेत. मग ह्यात असं दिसून येते की पक्ष सध्याच तर मोहोळ तालुक्याचा राजन पाटील साहेब यांच्याच हातात आहे, उमेश पाटील हातात मोहोळ तालुका तर नाही असं सध्याच्या स्थितीला ते आहे.
सध्या मोहोळ तालुक्यात बचाव संघर्ष समितीची परिस्थिती काय?
सध्या मोहोळ तालुक्यात बचाव संघर्ष समिती अस्तित्वात राहिली नाही. तो ते ते फक्त आणि फक्त एक विधानसभेच्या इलेक्शन पुरतीच होती. त्यानंतर तुम्हाला त्या संघर्ष समितीमध्ये अभाव दिसून येत आहे, कोणी कुणासोबत सध्या दिसून येत नाही. राज राजू खरे यांना निवडून आणण्याचा सर्वांचा हात होता, परंतु तो राजू खरेच हायजॅक उमेश पाटलांनी केलेला. तो आता सध्या आमदार कुठल्या पक्षाचा ह्याही कळाचा मनस्थिती नाही आणि ह्या मोहोळ बचाव संघर्षाचा आमदार हा असं कळत नाही. तो उमेश पाटलाचाच एक आपला आमदार असल्यासारखा आहे आणि राजू खरेला उमेश पाटील चालवतात सध्या अशीच परिस्थिती आहे. तुम्ही बघितलं असं माझे मागील पूरग्रस्त वेळेस वेळेस अजितदादा पवार आलते, पुन्हा पालकमंत्री आलते, ह्यांना पुढं होऊन सांगत कोण होतं? उमेश पाटील. राजू खरे त्यांच्या मागे असायचे, उमेश पाटील पुढे होऊन सांगायचे की परिस्थिती काय आहे. मग राजू खरेला त्या आमदार आहे ते का राजू खरे उमेश पाटीलचे कार्यकर्ते हेच कळलं नाही काय. अशीच परिस्थिती आहे मोहोळ शहराची सध्या. सध्या एवढा पाऊस झाला, एवढं मोहोळ तालुक्यात संकट आलं, जेव्हा आम्ही आवाज उठवला, आम्ही जेव्हा हुडकला आमदार कुठं आहे म्हणून, तेव्हा ह्यांनी दौरा काढले. दौऱ्यात ह्यांचा अभाव होता. एक मलिक पेटला, एक दाईंडवाडीत, दाईंडवाडीत एक तरी खरकटण्यात आहे, ते अशी यांची अवस्था होती. पण तुम्ही काय, आमची इच्छा काय होती ह्याच आपलं राजकारण करणार, तुम्ही आम मोहोळ शहरासाठी, मोहोळ तालुक्यासाठी, मोहोळ जे जे नुकसान झालेलं आहे, जे काय जीवितहानी झालेली आहे, यांना मदत चांगली चांगली सरकारने द्यावी आणि तुम्ही त्यांचा आधार द्यावा अशी आमची इच्छा होती. परंतु तुम्ही ते केलं नाही. आणि उमेश पाटलांनी तुम्ही जे म्हणता संघर्ष समिती, हे जर मूळच उमेश पाटलांनी छाटून काढलेला आहे. उमेश पाटलांनी जिथं उमेश पाटला पाय पडतो तिथं उमेश पाटील पांढऱ्या पायाचा आहे. उमेश पाटील जिथं पडेल तिथला उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहतच नाही. मग उमेश पाटील आमच्या राष्ट्रवादी होता, तिथं दोन गट केलं, उमेश पाटील इकडं मोहोळ संघर्ष समिती आला, हिताचा चार तुकडे करून टाकले तर. आणि उमेश पाटलांनी आतापर्यंत मला तर वाटतं उमेश पाटील जीभच काय आहे, त्यानं काय बोलते उलटच होते समजा. त्यानं जर म्हणला मी चांगलं काम करणार तर ती काम होणारच नाही आणि त्याच्यात काय खोडा उमेश पाटलानं. जर उमेश पाटलानं उद्धव ठाकरे गटाचा पक्ष मोहोळमधला फोडलाय, उमेश पाटला मागचे कार्यकर्ते कोण आहे ते शिवसेनेचे कार्यकर्ते ते, उमेश पाटला मागचे जे आज बगलबशी हिंडते ते ही समजा शिवसेनेचीच आहे ना, पण ह्यांनी स्वतःच कार्यकर्ते तयार केले काय, उलटी शिवसेना मोहोळची फुटली. राष्ट्रवादी प्रयत्न केला फोडा, पण राजे पाटला यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राष्ट्रवादी कुठेही धक्का लागला नाही. परंतु ह्यांनी मोहोळ शहरात पाय टाकल्यापासून मोहोळची शिवसेना ठेवली नाही. जो कट्टरपणा होता शिवसेनेमध्ये, जो एक विचारिकपणा होता शिवसेनेमध्ये, ह्या कुठं राहिला आज? यांचीच कार्यकर्ते घेऊन उमेश पाटील आपलं चालू आहे राजकारण.
कुठली शिवसेना म्हणता तुम्ही, एकनाथ शिंदेची का उबाठा गटाची, उद्धव ठाकरेची?
आणि एकनाथ एकनाथ शिंदे शिवसेना मोहोळमध्ये नाही, एकनाथ शिंदे शिवसेना मोहोळमध्ये नाही, ती ज्योतिक्रांती शिवसेना मोहोळमध्ये आहे. परंतु उद्धव ठाकरे गटाची जी शिवसेना होती, जी कडोर शिवसेना होती, ही उमेश पाटील फोडाचं काम केलेलं आहे. आणि आता तुम्हाला दिसून येईल येताना या येणाऱ्या इलेक्शन मध्ये की तुम्हाला गट किती पडलेला आहे, तुम्हाला आता येणार दिसून येईल इलेक्शन मध्ये. मोहोळ शहराचे ज्यावेळेस मागील काळात आमदार यशवंत माने होते, ह्यांनी निधी आणला तेव्हा लोक म्हणाले निधी आणला कुठे गेला, निधी आणला काय काम केली. मोहोळ शहराचा बॅकलॉग भरून काढायचं काम यशवंत माने केलं. त्यांना ती कामं आता तुम्हाला आता इथनं दिसून यायला लागतील. आता पोलीस स्टेशन दिसतंय तुम्हाला, उद्या सरकार दवाखाना दिसल, पुन्हा प्रशासकीय इमारत बांधून व्हायची दिसल, ही कामं आता प्रोसेसमध्ये दिसतेली. परंतु एकच सांगणं आहे की मागील एक वर्ष, आता एक वर्ष होत आलं राजू खरे साहेबांनी निवडून देऊन, ह्या काळात उमेश पाटलांना म्हणा, राजू खरेनं म्हणा, किती निधी आणला तालुक्यात, किती विकास कामं धोरण राबवली ती, यांनी यांचं आत्मप्रश्न करण्याची वेळ आलेली आहे. ह्यांना निधी आणणं झालं नाही, कुठलं काम करणं झालं नाही, ठोस फक्त विरोध करायचा म्हणून विरोध करायचा हा चालणार नाही मोहोळमध्ये. आणि माझी एक विनंती आहे, ही संघर्ष समिती तुम्ही आज फुटली आपण म्हणताव, फुटले असेलच, तसं झालं असेल, एक आम्ही मागील काळात आम्ही मेंबर सोबत काम केलं, आमचे चुलते दीपक मेंबर सोबत नरखेड गटातून, त्यावेळी जी उमेश पाटलांनी जी दीपक मेंबरांना पराभूत केलं त्याचा बदला आज मेंबरने घ्यावा. ठीक आहे, तुम्ही आमदाराचा पाडून ही बदला घेतला असेल, पण तुमचा स्वतःचा एक बदला असला पाहिजे होता. तुम्ही तो उमेश पाटला चितपट करावं आणि त्याचा बदला घ्या तुम्ही. आता उमेश पाटील कोण लागून गेला आपल्यासाठी? आपला विरोधक असेल राजन पाटील असू शकते, आपण विरोध, आपण दोन माणसं तालुक्यात असले पाहिजे होतो, मेंबर आणि राजन पाटील. परंतु तुम्ही तिसरा माणूस तयार करूच नका, तुम्ही त्याला चिटपट करून दाखवा, कारण तुम्हाला त्यानं पाडलेला, तुम्ही तो बदला घेतला पाहिजे. राजकारणात कुणाची दया माया करून चालत नाही. तुम्हाला ज्याने पाडले तुम्ही त्याला माती दा मातीत पाडलंच पाहिजे आणि तुम्ही त्याची माती केलीच पाहिजे. धन्यवाद.